माहितीनुसार पहिल्या फेरीत चंद्रजीत नरके हे 2609ची आघाडी आहे त्यांची. हे आहे करवीर विधानसभा मतदारसंघाचं पहिली फेरी पार पडलेली आहे. या फेरीमध्ये नरके हे 2709ने आघाडीवरती आहेत. आणि Kolhapur दक्षिणविषयी सांगायचं झालं तर अमल महाडिक हे 2712 मतांनी आघाडीवरती आहेत. कागल विधानसभामध्ये हसन मुश्रीफ हे 2956 मतांनी आघाडीवरती आहेत. इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे हे 6923 मतांनी आघाडीवरती आहेत. राधानगरीमध्ये 2995 मतांनी आघाडीवरती आहेत. चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत, ते 1025 मतांनी आघाडीवरती आहेत. शिरोळमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर हे 3000 मतांनी आघाडीवरती आहेत. शाहूवाडीमध्ये सत्यजित पाटील हे दुसऱ्या फेरीत आघाडीवरती आहेत. Kolhapur उत्तरमध्ये अजूनही राजेश लाटकर हे आघाडीवरती आहेत. जे जे अपडेट आम्हाला लेटेस्ट मिळत जातील ह्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सर्वात जलद आणि फास्ट अपडेट हे तुम्हाला आमच्या Kolhapur TV या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल घर बसल्या. त्यासाठी आमच्या Kolhapur TV या चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसभरात आमचं लाईव्ह असणार आहे. या सर्व माहितीसाठी Kolhapur TV या चॅनलला आपल्या सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.